राधानगरी इथल्या रेवताबाई एकावडे चॅरिटेबल ट्रस्ट आणि सौभाग्य अलंकार यांच्या वतीनं गणेश चतुर्थीनिमित्त गौरी गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये राधानगरी तालुक्यातील कासारवाडी इथले धोंडीराम कारेकर यांचा प्रथम क्रमांक आला. त्यांनी कृष्ण अवतार हा देखावा सादर केला होता. स्पर्धेमध्ये 28 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. राधानगरी इथले सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद एकावडे गेली 20 वर्षे ही स्पर्धा आयोजित करतात. स्पर्धेत जुन्या पारंपरिक टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू, कृष्ण अवतार, ऑपरेशन सिंदूर, धबधबा, तिरुपती रेल्वे स्टेशन, पंढरपूर दिंडी, केदारनाथ मंदिर, इंद्र दरबार, तुकाराम गाथा, महालक्ष्मी मंदिर, राधानगरी डॅम आदी विषयांवरती देखावे सादर करण्यात आले होते. या स्पर्धेचा निकाल असा: द्वितीय क्रमांक विभागून शुभम कृष्णात साळवी, कासारवाडी, रोहित एकनाथ पाटील, साईनगर. तृतीय क्रमांक विभागून अवधूत गणपती सुतार, बनाचीवाडी, प्रवीण तिरवडे, राधानगरी. चतुर्थ क्रमांक विभागून वैष्णवी पंकज सुतार, बनाजीवाडी, अमर चौगले, कुडुत्री. पाचवा क्रमांक विभागून माधुरी उत्तम चांदम, शेटकेवाडी, श्रुतिका ऋतुराज हुजरे, गुडाळवाडी. उत्तेजनार्थ क्रमांक असे: BM Pattade, Banachwadi, Bhumi Bhushan Chougale, Radhanagari, Ganesh Patil, Phejivade, Nayan Ayre, Airewadi, Vinod Balaso Patil, Shetkewadi आदी. या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते चषक आणि फेटा देऊन गौरव करण्यात येणार असल्याची माहिती ट्रस्टचे संस्थापक प्रल्हाद एकावडे यांनी दिली. स्पर्धेचे परीक्षण सुभाष चौगले आणि प्रसाद एकावडे यांनी केलं.